आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज, निर्भीड न्यूज नाशिक, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी नंदकुमार जाधव, निर्भीड न्यूज नाशिक या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, लोकशाहीची होणारी प्रचंड गळचेपी तसेच उष्णतेचा प्रचंड झळांमुळे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस अर्थात लोकशाहीच्या या उत्सवाला संथगतीचा प्रतिसाद. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात केवळ अठ्ठेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान, तर नाशिक जिल्ह्यात फक्त एकावन्न पूर्णांक सोळा टक्केच मतदान. मतदानाचा टक्का घसरल्याने सुजाण नागरिकांमध्ये नाराजगी. आज सातपूरच्या काही मतदान केंद्रांवर ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याने मतदान प्रक्रियेवर त्याचा परिणाम. मतपत्रिकेतून अनेक नागरिकांची नावे गहाळ झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजगी. तर आपलाच विभाग सोडून दुसऱ्याच विभागात आपली नावे सापडत असल्याच्या तक्रारी. सर्वच मतदान केंद्रांवरती संथ गतीने मतदान प्रक्रिया सुरू असल्याने नागरिकांना तासन तास रांगेत उभे राहावे लागले. मतदान केंद्रांवर कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा नसल्याने नागरिकांमध्ये संताप. मतदान केंद्रांवर पाणी पिण्याचे कुठल्याही साधन नसल्याने तहानलेल्या अवस्थेतच नागरिकांना मतदान प्रक्रियेत सामील व्हावे लागले. बऱ्याच मतदान केंद्रांवर तुरळक प्रमाणात का होईना पण बोगस मतदान झाल्याच्या तक्रारी. दिव्यांग व्यक्तींना मतदान केंद्रांपर्यंत पोहोचविण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नसल्याने दिव्यांग व्यक्तींनी निवडणूक आयोगाचा निषेध केला. मतदान करतेवेळी रांगेत उभे असलेल्या मतदात्यांना असुविधा प्राप्त झाल्याने अनेक मतदान करणाऱ्या नागरिकांनी हैराण होऊन घरचा मार्ग पत्करला. स्वारबाबा नगरमधील केंद्राजवळ मतदात्यांना व बूथ प्रमुखांना धमक्या व दमदाटीचे प्रकार समोर आले आहेत. हा प्रकार वगळता सातपूर शहरात इतरत्र विविध ठिकाणी शांततेने मतदान झाले, परंतु मतदानाचा टक्का मात्र घसरल्याचे लक्षात आले.
असं म्हणून आपण सर्वांनी या उत्साह मतदानाच्या उत्साहामध्ये, लोकसभा मतदारसंघाच्या उत्साहामध्ये सामील होऊन आपण सर्वांनी मतदान करावं अशी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. गेले आपला जो हक्क आहे हा हक्क बजावणं, आपण हा हक्क नक्कीचपणे बजावला पाहिजे मतदानाचा. मी सर्व मतदारांना विनंती करतो, आपण हक्काने हे मतदान करायला आले पाहिजे. आपण सर्व स्वयंस्फूर्तीने मतदान करताय, आम्ही मतदान केले, तुम्ही पण सुद्धा मतदान करा. कमीत कमी सत्तर ऐंशी टक्के मतदान आपल्या नाशिक शहरामध्ये झालं पाहिजे अशी मी आपल्या सर्व मतदारांना कळकळीची विनंती करतो. आणि आपण सर्वांनी येऊन स्वयंस्फूर्तीने मतदान करतात. उन्हातान्हात इतकं टेम्परेचर असताना सुद्धा नाशिक शहरामध्ये आपण सर्व मतदार आपण सर्व मतदार जातीने हजर होऊन महिला भगिनी असतील, आपल्या तरुण मतदार असतील, आपण सर्वांनी स्वयंस्फूर्तीने आतापर्यंत चाळीस ते पंचेचाळीस टक्के मतदान केलंय. अजून वीस पंचवीस टक्के मतदान होण्याची अपेक्षा आम्ही बाळगतो. आपण सर्वांनी येऊन मतदान करा हीच आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद.
त्याच्या लोकशाहीच्या पुढच्या भविष्य भविष्यासाठी आज लोकांनी जे मतदान चालू केलेलं आहे, आज महाराष्ट्रामध्ये पाचवा टप्पा आहे मतदानाचा आणि लोक स्वयंस्फूर्तीने घराबाहेर पडत आहे. प्रत्येक बूथवर रांगा दिसत आहे आणि त्यामुळे आज या देशाला चांगलं नेतृत्व मिळावं अशी सर्व लोकांची इच्छा आहे आणि म्हणून लोक आपल्या स्वतःचं मतदान करण्यासाठी हक्काचं मतदान करून आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावित आहे. त्यामुळे आम्ही मतदान केले, तुम्ही मतदान करा आणि आपलं हे पवित्र मतदान देशाच्या भविष्यासाठी या ठिकाणी उज्ज्वल करा.
राहायला तुम्ही संतोषी माता नगरला आहे का? याच्या अगोदर कुठे वोटिंग केलं होतं तुम्ही?
इथंच केलं आम्ही.
बरं, सकाळी तुम्ही मतदान बूथवरती गेलं, तिथे निर्णय अधिकारी जे असतात, निवडणूक निर्णय अधिकारी,
नाही नाही, मी सकाळी आलेच नाही.
तुमच्या नावावर मतदान झालंय का?
हा, माझ्या नावावर.
ते जे मतदान यादी आहे त्याच्यावर टिकमार्क कोणाच्या नावाची?
छाया शिंदेच.
तुमच्या नावाची आहे का?
हा, म्हणजे माझ्याच नावावर टिक मारेल.
मग तिथं सही करावं लागते, सही कोणी केली?
सही पण आहे, काय माहिती कोणी केले.
तुमचं वोट दाखवा, असं वोटिंग करेल नाही म्हणा.
हे काहीच नाही, हे मी काहीच
तुम्ही मतदान केलंय का?
नाही करेल, बघून घ्या.
नाही केलं. मी काहीच नाही माहिती.
मतदान अधिकाऱ्याला भेटले का तुम्ही?
कोण मतदार अधिकारी कोण आहे काय?
अतिशय सुंदर वातावरण आहे, लोकांना आवडणारा प्रतिनिधी उभा आहे आणि त्या अनुषंगाने नाशिकमध्ये जो लो लोकप्रतिनिधी आवडलेला आहे त्या अनुषंगाने लोक घराच्या बाहेर पडले. इतका उन्हाचा तडाखा वाढलेला असून सुद्धा तुम्ही बघा, सगळ्या मतदान मतदान केंद्रावर प्रमाणाबाहेर गर्दी आहे. पण काही ठराविक ठिकाणी किंवा काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असंच दिस बघण्यात आलं की तांत्रिक अडचणीमुळे एक ई व्ही एम मशीन ही बंद होती आणि दोन दोन तीन तीन तास मतदाराला वाट बघावं लागली. काही ठिकाणी मतदान याद्यांमध्ये नावं असून तिथे ते मतदान करू शकले नाही. तिसरी गोष्ट अशी की ज्यांचे ज्या ठिकाणी नेहमी ते मतदान करतात दर पाच वर्षाला तिथे नावं नसून भलत्याच ठिकाणी त्यांच्या मतदान यादीमध्ये नावं आलेले आहे. कोणाच्या महिलांचे महिलांचं पहिलं नाव आहे तर दुसरं नाही, आडनाव आहे तर पहिलं नाव नाही, अशा तांत्रिक अडचणींना महिला असो किंवा पुरुष मतदार असो या यांना सामोरे जावं लागू राहिलं. जे पहिल्यांदा मतदान करतायत, मशीन बंद पडल्या, काही ठिकाणी मशीन बंद पडल्यामुळे जे पहिल्यांदा मतदान करत होते त्यांचा सुद्धा हिरमोड झाला. पण अशा एवढ्या वा- वातावरणामध्ये पण लोकांनी अति उत्साहात प्र प्रतिसाद देत लोकशाहीच्या एक अंमलबजावणी, लोकशाहीची एक अंमलबजावणी करून माझा अधिकार म्हणून एक मतदानाची प्रक्रिया त्यांनी.
सांगितलं होतं तुम्हाला व्हीलचेअर हवं का, तुम्हाला काही मदत हवी का? आम्ही त्यांना वारंवार सांगितलं सूचना, आम्हाला व्हीलचेअर पाहिजे, आम्हाला चालायला प्रॉब्लेम आहे. पण सहा वाजत आले तरी आम्हाला आणखीन त्याची कोणतीच सुविधा भेटली नाही. शेवटी आम्ही आमच्या पर्सनल गाडीवर आलो आणि आम्ही मतदान केलं. इथं खूप मोठ्या रांगा आहे, तिथं आम्हाला कोणी हेल्प करायला नव्हतं. आम्ही आमच्याच पर्यायाने तिथं गेलो, मध्ये गेलो, तरी आम्हाला मतदान तुम्ही का पुढे आले, तुम्हाला कोणी पाठवलं असे विचारणा करण्यात आली. त्यामुळे आम्ही या मतदान यंत्रणेचा निषेध करतोय.
बरं, तुम्हाला व्हीलचेअर देणार आहे असं तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
आम्हाला कंड वारंवार फोन येत राहिले त्यांचे. आम्ही मतदान यंत्रणेतून बोलतोय, तुम्ही अपंग आहात का? आम्ही त्यांना वारंवार सांगत, आम्ही अपंग आहे, तुम्हाला काय मदत हवी? तर आम्ही त्यांना वारंवार सांगत राहिलो, आम्हाला चालायला प्रॉब्लेम आहे, आम्हाला ते व्हीलचेअर लागेल, तुम्हाला आणखीन काय प्रॉब्लेम? म्हणलं आम्हाला चालताच येत नाही, तर त्याची व्यवस्था करावी. तर ते म्हणे आम्ही तुम्हाला सर्व देऊ, पण त्यांनी आम्हाला काहीच दिले नाही, नुसतं आश्वासन दिले.
तुम्हाला लाईनमध्ये उभं राहावं लागले का?
लाईनमध्ये नाही उभं राहिले, कारण आपले सर्वच ओळखीचे असल्यामुळं तर आम्हाला पटकन म्हणजे नंबरातून ते सहकार्य केलं.
तसं नाही का थोडासा फरक केला बा, थोडंसं ताट करून धरलं मग असं सांग ना.
अन्य काही अडचणी तुम्हाला तिथे निर्माण झाल्या का मतदान करते वेळी?
मतदान त्यांनी आम्हाला ओळखपत्र वगैरे मागितले, आम्ही त्यांना दाखवले, त्यामुळं लगेच ते प्रक्रिया पूर्ण झाली. पण आम्ही आम्हाला एवढंच काय याय जायचं ट्रॅव्हलिंग आणि व्हीलचेअरचं आश्वासन दिलं, ते आमच्या पूर्तता झाली नाही, त्यामुळं आम्हाला खेद वाटतो.
आज संविधानिक लोकशाहीचा उत्सव असल्यामुळे तुम्हाला आनंदोत्सव आनंदोत्सव वाटतो का?
आनंद उत्सव म्हणजे पाहिजे तसा नाही आहे, हा आनंद उत्सव कमी होत चाललेला आहे.
हम्म.
याला सर्व शासन जबाबदार आहे.
शासन कसं जबाबदार आहे?
शासन असं जबाबदार आहे का त्यांनी काही काही मतदानात आता नावं भेटली नाही याद्यांमध्ये, ते लोकांना इकडून तिकडं फिरावं लागतं. मग तो सातपूर गावात राहतो, त्याचं नाव पर अशोकनगरला गेलं, म्हणजे
अपंगासाठी काही सोय केले नाही.
त्यांना पर अशोकनगरला जावं लागतं. आणि अशोकनगरचे लोक पर आमच्या स्वारबाबा नगरला येतात, जवळजवळ तीन चार किलोमीटरचं अंतर त्यांना कापावं लागतं, इकडून तिकडं तिकडून इकडं, त्यामुळं मतदान टक्केवारी कमी झालेली.
बरं, असं अपंगाच्या बाबतीत पण घडलंय का?
हो, अपंगाच्या बाबतीत घडलंय. आम्ही ज्या एरियात राहतो तिथं आमचं मतदान आलं नाही, आमचं मतदान पण असंच झालं, इकडं शोधू का तिकडं शोधू, कारण आमच्या घरच्याचं नाव जनतामध्ये, आमचं नाव माझे वडील, आम्ही एका एकाच कुटुंबातले, एकाच घरात राहणारे लोक. आमचे असे मतदान यादीत आणि सर्व.
आजकालची मतदान यंत्रणा फार लबाड आहे. त्यांनी खोटी आश्वासने दिली, तुम्हाला व्हीलचेअर पाहिजे का, कोणी आम्ही तुम्हाला मतदानाला घेऊन जाऊ, पण अक्षरशः सहा वाजत आले, मला कोणी मतदानाला घेऊन आलेले नाही. शेवटी माझ्या भावाला फोन लावला, ते मला घ्या, त्यांनी मला मतदानाला आणलं, त्याच्या कृपेने मी आज मतदान केलेलं आहे. नाही तर मतदान यंत्रणा फक्त आश्वासने देते, त्याची पूर्तता करत नाही. त्याच्यामुळे या लबाड मतदान यंत्रणेचा पुरेपूर पुरेपूर यंत्रणेचा लबाड यंत्रणेचा कायदा करायला हवा.
आता तीन वाजेपर्यंत जवळपास नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये चाळीस टक्के मतदान झालेलं आहे आणि अजूनही तीन तास उरलेले आहेत. आणि आता ऊन कमी होतं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक मतदानासाठी निघणार आहेत. त्यामुळे अपेक्षित आहे की साठ ते पासष्ट टक्के मतदान नाशिक लोकसभेमध्ये होईल. ज्या अंतर्गत माझ्या अंतर्गत जे बूथ येतात एकशे आठ ते एकशे बारा, त्या ठिकाणी आतापर्यंत जवळपास चाळीस ते बेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे आणि आता मोठ्या प्रमाणात नागरिक मतदान करायला निघत आहे. साधारण ह्या बूथमध्ये पण एक साठ ते पासष्ट टक्के मतदान होईल आणि नक्कीच नाशिकचा खासदार आणि या देशाचा पंतप्रधान लोकांनी विचार केलेला आहे की सक्षम या देशाला नेतृत्व आणि या जिल्ह्याला नेतृत्व कोण, त्यामुळे येणाऱ्या चार तारखेला निकालामध्ये नक्कीच विजय आमचाच होईल.
हा घेतो. गणेश मोबाईल घेतला ना गणेश?
मी मतदान केलं, तुम्ही मतदान करा. यावेळेच्या दोन हजार चोवीसच्या या दिवशी आज तारीख आज आज या दिवशी संपूर्ण देशामध्ये मतदानाची प्रक्रिया चालू आहे. आपल्या नाशिक भागामध्ये खूप उत्साहाने आणि उत्स्फूर्त सुरू कृतीपूर्वक लोक मतदान करत आहे. आतापर्यंत चाळीस टक्के मतदान झालेलं आहे. अजून दहा ते पंधरा टक्के मतदान होईल अशी सगळ्यांना आशा आहे. प्रत्येक जण उन्हातानातून याच्यातून लांब लांब खेड्यापाड्यातून, शेतातून, मळ्यातून या पत्त्या मतदानासाठी उत्स्फूर्त सेना भाग घेत आहेत आणि मतदान करत आहेत. बऱ्याचशा ठिकाणी गर्दी जास्त आहे, त्याच्यामुळे हे मतदान होणं अत्यंत गरजेचं.
विविध क्षेत्रातील बातम्या बघण्यासाठी NIRBHID NEWS NASHIK या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. आपण बघत आहात जनतेचा बुलंद आवाज NIRBHID NEWS NASHIK, लोकहितासाठी एक पाऊल पुढे. नमस्कार, मी नंदकुमार जाधव, NIRBHID NEWS NASHIK या वृत्तवाहिनीवर आपले सहर्ष स्वागत करतो. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.